सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा, श्लोक सोळावा. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतो व्यथा सर्वारंभ परित्यागी यो मे भक्त समे प्रियः. जया अपेक्षा नसे काही सदा शुची दक्ष पाही कर्मारंभ टाकूनही असे जो मद्भक्त प्रिय. जयाची ठाई पांडवा अपेक्षे नाही रिगावा सुखासी चढावा जयाचे असणे. मोक्ष देऊनी उदार काशी होय किर परिवेची शरीर तिये गावी. हिमवंतू दोष खाये परिजीविताची हानी होये तैसे शुचित्व नोहे सज्जनाचे. शुचित्वे शुची गांगवणे आणि पापतापही जाये परी तेथे आहे बुडणेक. खोलिये पारू नेणिजे तरी भक्ती न बुडविजे रोकडाची लाहिजे न मरता मोक्षू. संताचे निअंग लगे पापा ते जिणणे गंगे तेणे संत संगे शुचित्व कैसे. म्हणून असो जो ऐसा शुचित्वे तीर्थाकुवासा जेणे उल्लंघविले दिशा मनोमळ. आत बाहेरी चोखाळू सूर्य तैसा निर्मळू आणि तत्वार्थीचा पायाळू देखणा जो व्यापक आणि उदास जैसे काकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. संसार व्यथे फिटला जो नैराश्ये विनटला व्याघा हातोनी सुटला विहंगू जैसा तैसा सतत जो सुखे कोणीही टवंच न देखे नेणिजे गतायुषे लज्जा जेवी. आणि कर्मारंभा लागी जया अहंकृती नाही अंगी जैसे निर्धन आगी विझोनी जाय तैसा उपशमुची भागा जयासी आला पैगा जो मोक्षाची अंगा लिहिलासे. अर्जुना हा ठावोवरी जो सोहंभावो सरोवरी द्वैताच्या पैलतीरी निगोसरला. अर्जुना, ज्याच्या अंतःकरणात वासनेला प्रवेशच मिळत नाही आणि ज्याच्या अस्तित्वाने सुखाला भरतीच येते. काशीक्षेत्र उदारपणे मोक्षलाभ करून देते, परंतु कोणाला? तर या क्षेत्रात ज्याचा देहपात होईल त्याला. हिमालयही पापाचा नाश करतो, पण या पापक्षालनात प्राणाची हानी होते. पण सज्जनाच्या अंगी जो पवित्रपणा आहे तो अशा प्रकारचा नव्हे. गंगाजल पावन गुणाचे पवित्र आहे आणि ते पापतापांचा नाश करते, पण त्याकरिता त्या पाण्यात स्नान करावे लागते आणि त्यामुळे बुडण्याची भीती असते. पण या भक्ती नदीच्या खोलीचा जरी थांग लागला नाही तरी ही भक्त कधीच बुडून नष्ट होत नाही. न मरता जिवंतपणीच त्यास रोखठोक मोक्षाचा लाभ होतो. ज्या संतांच्या संसर्गाने गंगेला शुचीपणा व पावनत्व येते, त्या संतांचे शुचीपण किती श्रेष्ठ प्रतीचे असले पाहिजे बरे. म्हणून असा जो कोणी आपल्या शुचीपणाने तीर्थांनाही आश्रय झाला आहे, ज्याने मनाचे मळ दिशापार उधळून लावले आहेत, जो आतबाहेर सूर्यासारखा स्वच्छ व निर्मळ आहे, असा पायाळू मनुष्याला भूमिगत द्रव्याचा ठेवा दिसतो तसा तो तत्वार्थाचे रहस्य जाणतो. आकाश सर्व काही व्यापते, पण सर्वापासून निर्लेप राहते. त्याप्रमाणे ज्याचे मन नेहमी सर्वत्र व्यापक पण उदास असते, जसा एखादा पक्षी पारध्याच्या हातून सुटावा त्याप्रमाणे जो संसारतापातून निसटून विरक्तीत दंग झाला आहे, तसेच नेहमी आत्मसुखात रंगल्यामुळे ज्याला कोणीतरी कोणतीही टोचणी लागत नाही, मेल्या मेलेल्याप्रमाणेच त्याला कधीही लज्जा शिवत नाही आणि कोणतेही कर्म आरंभण्याविषयी त्याला अहंकाराची बाधा होत नाही. सरपण मिळाले नाही म्हणजे जसा अग्नी आपोआप विझतो, तशी मोक्षप्राप्तीला अवस्था जशी सहज शांती त्याच्या वाट्याला आली आहे. अर्जुना, इतक्या पल्ल्याला येण्यापुरता जो ब्रह्मैक्य भावाने ओतप्रोत भरला आहे या वा द्वैताच्या पलीकडल्या तीराला पोचला आहे, अथवा मुक्तिसुखाचा अनुभव भोगण्यास मिळावा म्हणून जो आपणच द्विधा होतो आणि आपल्याच एका भागाला सेवकपणाचा दंडक घालून देतो, दुसऱ्या भागाला जो मी म्हणजे देव हे नाव देतो आणि मग भक्तिहीनांना जो योगी भक्तीचे कौतुक प्रत्ययास आणून देतो, अशा भक्ताचा आम्हाला मोठा छंद आहे. श्रीराम श्रीराम श्रीराम.